तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता बांधकामकारांना 10 वस्तू वाटप आता सुरू झालेलं आहे. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील अर्ज करू शकता. तर यामध्ये कोणत्या 10 वस्तू इथे मिळणार आहे, जे की नवीन 10 वस्तू तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार आहे. तर नोंदणीकृत बांधकाम कामगारांना त्यांच्या दैनंदिन गरजासाठी मोफत 10 वस्तू वाटप करण्यात येत आहे. तर आता तुम्हाला जर 10 वस्तू इथं मिळवायच्या असेल तर तुम्हाला हे डॉक्युमेंट्स तयार ठेवा. तर लाभार्थी पात्रता महाराष्ट्रातील नोंदणीकृत बांधकामगार यासाठी पात्र ठरलेले आहेत. ज्यांनी कोणी नोंदणी केलेली नसेल तर नोंदणी आता कशा प्रकारे करायची आहे, नोंदणीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वप्रथम बांधकाम कामगार यांना जे काही कमीत कमी 1 वर्ष नोंदणी झालेली असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर आजच नोंदणी केली तर तुम्हाला जी काही जुनी आहेत 1 वर्ष पूर्ण असलेल्या बांधकामगारांनाच इथे मिळणार आहे. 90 दिवसाचे काम म्हणून जे काही तुम्हाला तिथला पुरावा इथे लागणार आहे. म्हणजे तुम्ही जे काही 90 दिवस काम केलेलं आहे त्याचा एक पुरावा तुम्हाला यामध्ये लागणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे तुमची नोंदणी असणे इथं आवश्यक आहे. तर आता यामध्ये 10 वस्तू वाटप कोणकोणत्या मिळणार आहे. पहिले जे आहे तुम्हाला हेल्मेट जे काही इथं मिळणार आहे, सुरक्षिततेसाठी तुम्हाला एक हेल्मेट मिळणार आहे. त्यानंतर दुसरं जे आहे हातमोजे, एक हातमोजे मिळणार आहे आणि एक हेल्मेट मिळणार आहे. एकूण 10 वस्तू तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तिसरं जे आहे यामध्ये रेनकोट, रेनकोट यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. जे की तिसरी वस्तू यामध्ये आहे रेनकोट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर इथं जे काही वॉटर बॉटल एक मिळणार आहे. तर जे काही 4 नंबरचं आहे. त्याचप्रमाणे टिफिन बॉक्स जे काही 5 नंबरला आहे, टिफिन बॉक्ससुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. जे की आतापर्यंत यामध्ये आपण पाहिलेलं आहे हेल्मेट, हातमोजे, रेनकोट, वॉटर बॉटल, त्यानंतर टिफिन बॉक्स. टिफिन बॉक्स झाल्यानंतर इथं जे आहे सोलर सिस्टम लॅब, म्हणजे तुम्हाला सोलरवरची एक बॅटरी मिळणार आहे. तर ते तुम्हाला सोलर जे की त्यावरची एक लॅब तुम्हाला एक म्हणजे लाईट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर बूट्स तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे जे 7 वस्तू, त्याचप्रमाणे खाली जे आहे थर्मल वेअर जॅकेट एक मिळणार आहे, जे की तुम्हाला इथं 8 वस्तू आपल्या तिथं झालेल्या आहे. त्याचप्रमाणे सेफ्टी बेल्ट जे की तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर सेफ्टी बेल्ट यामध्ये दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला जे की तुम्हाला वस्तू इथं दाखवत आहे, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट इथून काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने इथून चेक करायचं आहे. तर इथं आता आपण 9 वस्तू झाल्या होत्या, तर 10वी जी वस्तू यामध्ये चटई यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर आता अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची आहे, सर्वप्रथम तुम्हाला बांधकाम कामगार यांच्या ऑफिशियल पेजवरती यायचं. त्या पेजची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. बांधकाम कामगार योजनेमध्ये जाऊन 10 वस्तू वाटप योजना ह्या तुम्हाला पर्याय इथं निवडायचा आहे.
त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, कामगार नोंदणी प्रमाणपत्र, 90 दिवसाचा कामाचा पुरावा, म्हणजे तुम्ही जे काही 90 दिवस काम केलेल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे, फोटो लागणार आहे, बँकेचे खाते तुम्हाला इथे लागणार आहे, हे इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे. अर्ज समाविष्ट करायचा आहे. पात्रता ठरल्यास वस्तू तुमच्या गावापातळी म्हणजे शिबिरामध्ये तुम्हाला वाटप इथं मिळणार आहे. तरी वर्षातून 3-4 वेळेस इथं हे जे उपक्रम आहे तिथं राबवले जातात. त्याचप्रमाणे तुम्हाला ही भांडी इथं जे काही वस्तू आहे ती दिले जाते. तर तुम्हाला जर 30 भांडे मिळवायचे असेल तर त्यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. आता बांधकामगारांना नवीन नोंदणी जर करायची असेल तर तुम्हाला हे डॉक्युमेंट्स आवश्यक आहे. तर पहिलं जे आहे त्यामध्ये आधार कार्ड अनिवार्य आहे तुम्हाला, किंवा तुमच्याकडे मतदान कार्ड असेल ते चालेल, ड्रायव्हिंग लायसन असलं तेही चालेल, पण सर्वांकडे आधार कार्ड आहे तर तुम्ही आधार कार्डच द्यायचं आहे. त्यानंतर दुसरा जे आहे रहिवासी पुरावा. रहिवासी पुरावा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्यामध्ये जे काही बिल आहे तुमच्या घरचं विजेचं बिल तुम्हाला यामध्ये देता येणार आहे, जे की ॲड्रेस प्रूफ म्हणून. त्यानंतर इथं तुम्हाला खाली आल्यानंतर तिसरा जो आहे यामध्ये रेशन कार्ड आहे, बँकेचं पासबुक आहे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत किंवा नगरपालिका दाखला तुम्हाला इथं दिला तरी चालेल. त्यानंतर वयाचा पुरावा, त्यामध्ये तुम्हाला जन्म प्रमाणपत्र दिलं तरी चालेल किंवा शाळा सोडण्याचा दाखला किंवा आधार कार्ड, तिन्हीपैकी तुम्ही कोणते डॉक्युमेंट्स देऊ शकता. जर जन्म प्रमाणपत्र नसेल तर TC द्या, TC नसेल तर आधार कार्ड. त्यानंतर 4 नंबरचा बांधकाम कामगाराचे पुरावे म्हणजे वर्क प्रूफ, तुम्हाला यामध्ये 90 दिवस जे काही काम केल्याचे प्रमाणपत्र ते द्यायचं आहे. तर त्यामध्ये तुम्ही इंजिनियर किंवा ठेकेदाराकडून दिलेले सर्टिफिकेट तिथं जोडलं तरी चालेल. त्याचप्रमाणे जे की तुम्हाला इथं कार्ड जे आहे ते कार्ड खालचं कार्ड दिलं तरी चालेल. 5 नंबरचा आहे पासपोर्ट फोटो, जे की तुम्हाला 3 इथं फोटो इथं लागणार आहे. तर त्याचप्रमाणे सहावं जे यामध्ये पॉईंट आहे बँकेचे डिटेल्स, त्यामध्ये तुम्हाला बँकेचा तपशील यामध्ये भरायचा आहे. तुमच्या बँकेचा जे काही बँकेचं पासबुक तुम्ही अपलोड करत आहात त्यावरती तुमचा पासपोर्ट फोटो असणे आवश्यक आहे. IFSC code झेरॉक्सवरती दिसणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे डायरेक्ट इथं जमा होतील. जे की तुम्हाला मागच्या वेळेस जे काही आपण व्हिडिओ बनवलेला आहे की तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होतील. अधिक माहितीसाठी व या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही व इतर कोणत्याही कल्याणकारी मंडळाचे सदस्य नाहीत आहात यासाठी जर तुम्हाला नोंदणी करायची असेल किंवा नोंदणी कशी करायची आहे तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. कामगार नोंदणी या पर्याय निवडायचा, सर्व माहिती भरायचं आहे. आवश्यक जे काही आपण वरती कागदपत्र दाखवलेले आहेत ते कागदपत्र इथं द्यायचे आहे, सबमिट करायचं आहे. मंजुरीनंतर डिजिटल ओळखपत्र मिळते. तर ऑफलाईन पद्धतीने जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर जिल्हा कामगार अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन किंवा सेतू महाई सेवा केंद्र, CSC, ग्रामपंचायत व ग्रामपंचायत समितीमार्फत देखील मदत मिळते. तर या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.